भगुर्डी गावात माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षण घेतलेले विद्यार्थी आज मोठ्या क्षेत्रात कार्यरत आहेत आई वडिलांची अनेक विद्यार्थ्यांनी स्वप्न पूर्ण केलेली जे डीपी शाळेत शिक्षण घेऊन गावातील विविध कामांचा विकास करण्याचा मानस आदर्श या माझी विद्यार्थ्यांनी घेतला एवढी शाळेतील शिक्षिका गौडी मॅडम गवडणी मॅडम शिक्षक धनंजय देवरे यांनी माजी विद्यार्थ्यांना शाळेच्या नवनवीन शिक्षण क्षेत्रातील विकास कामांबद्दल उपाययोजनेसाठी महत्त्व पटवून दिले गावातील ज्येष्ठ माजी विद्यार्थ्यांनी देखील आश्वासन दिले की शाळेच्या विकासामध्ये आम्ही मदत करू शाळेला वर्गखोलीसाठी शंभर टक्के प्रयत्न करू असे राजू पाटील यांनी सांगितले तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामासाठी राजू पाटील यांनी अकराशे रुपये भगवान देवरे यांनी अकराशे रुपये संजय देवरे पाचशे रुपये यांनी मदतीचा आधार शाळेला दिला एवढी संजय बहिरम हरीश पवार दिलीप चव्हाण भूषण चव्हाण रवींद्र बोरसे भूषण चव्हाण चेतन चव्हाण मोतीराम वाघ रवींद्र गावित मुकेश गडकरी शरद देवरे दत्तू चव्हाण विजय वाघ बाळासाहेब चव्हाण राजू गायकवाड आदीसह भगरुडी गावातील माझे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते न्यूज रिपोर्टर संपादक कुशाल देवरे कडवन हुना तर या स्नेमाला आपण माझी विद्यार्थी पण आपल्यापेक्षा इथे जे मॅडम जे आहेत यांनी मुलांना डिजिटल युग झालेले आपलं युग थोडस वेगळ्या पद्धतीचं होतं आधीच आता तर डिजिटल युग झालेले पण आता ते बोलतात का आपल्याला समजतं काही कोणते युगात बोलतायत आपली पहिली गावठी भाषा असं झालं ते सांगायचे <coughs> पण आपल्यापेक्षा आप त्यांना एवढं ज्ञान आलं सगळं योग आहे आणि त्यांच्या आता लहान पोगायला सुद्धा आता आपल्याला अजून नीट मोबाईल येत नाही मामा जेव्हा आपण मोबाईल येत नाही पण चालू तुमचा आला असता तो सुद्धा काढून टाकू आहे ना असे युगात आता युग चाललं हे सगळे आता इंटरनॅचरल आपण जुन्या पण फक्त मग आपल्या शाळेसाठी आपली शाळा कशी चांगली व्हा आणि आपल्या गावाचं कसं नावलौकिक लौकिक व्हा याच्यासाठी त्यांनी आपल्याला ठेवलेला आहे

याच्या प्रत्येक गावामध्ये का, का प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक व्यक्तीला कानावर पडत त्यामुळे शासनाचा चांगलाच उपक्रम आहे आणि सरांनी सुचवल्याप्रमाणे आपण जरी विद्यार्थी त्यांनी सांगितलं दादा नावाने चांगलं घेतलं नाव राजू दादा सगळे पहिल्यापेक्षा प्रगतीपथावर आहेत सगळे माणसं आणि सर्व प्रथम आपले पत्रकार त्यांचा तिसरा आठवडा सरांनी डायरेक्टच सांगितलं त्यांनी वगळल्यानंतर पत्रकार काही बदल करू शकतात काही म्हणजे बातमी देऊ शकतात जी खरी असेल ती पोहोचवण्याचं काम करतो काही पत्रकार पाहिले आपण तर ते चुकीचं फोटो नाटक करून काहीतरी जगाला दाखवण्याचं काम करतात आपल्या पत्रकाराचं नाही तो आपला नातू दे त्यामुळे त्याच्यावर नाही पण जे खरेदी परिस्थिती आहे ती मी सांगितली असच कार्यक्रम होत राहावं आणि सगळ्यांनी मदत करावं हे मी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन